आता नववी मामी क्लासमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बाळांनो. आज एक मार्काचा क्वेश्चन अगदी पटकन कसा सोडवायचा ते बघा. बहुपदी प्रमाण रूपात लिहा असा प्रश्न विचारला जातो. चला तर मग बघूया आपण बहुपदी प्रमाण रूपात लिहा. बहुपदी प्रमाण रूपात लिहा असा प्रश्न विचारला जातो बाळांनो. बहुपदी प्रमाण रूपात लिहा. एक आकडा मी दिलेला आहे इथं बघा, एक्स वर्ग वजा 2. इथं प्रमाण रूप म्हणजे काय, दुसरा घात, पहिला घात, संख्या याप्रमाणे प्रमाण रूप असतं. इथं दुसरा घात आहे म्हणजेच बघा प्रमाण रूप पद्धत, प्रमाण रूप अगदी एक मार्क जाता जाता एक मार्क्स मिळून जातो बाळांनो. प्रमाण रूप म्हणजे बघा एक्स वर्ग आहे, इथं एक्सचं म्हणजे पहिल्या घाताचं पद आहे का, नाही, म्हणून इथं 0 एक्स करून घ्यायचं. त्यानंतर स्थिर संख्या झालं प्रमाण रूप, एक मार्क्स मिळाला. आता दुसरं एक दिलेलं आहे बघा, दुसरं गणित वजा 7 वाय अधिक वायचा पाचवा घात अधिक 3 वायचा तिसरा घात वजा 1/2 अधिक 2 वायचा चौथा घात वजा वाय वर्ग. आता याचं प्रमाण रूप कसं होईल बघा. प्रमाणरूप पहिल्यांदा सगळ्यात मोठा घात कोणता आहे पाहूया. पाचवा घात लिहूया, वायचा पाचवा घात, चौथा घात आहे इथं 2 वायचा चौथा घात, तिसरा घात आहे 3 वायचा तिसरा घात, दुसरा घात आहे का, आहे वाय वजा वर्ग, त्यानंतर दुसरा पहिला घात आहे वजा 7 वाय, त्यानंतर स्थिर संख्या 1/2. आहे की नाही सोपं, जाता जाता एक मार्क्स मिळून गेला. Thank you बाळांनो.